आता आणखीन एक नवीन योजना, नवीन म्हणता येणार नाही, ही जी योजना आहे मुख्यमंत्री वयोश्री योजना, ही दोन फेब्रुवारी ही फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्येच या योजनेची घोषणा झालेली आहे. परंतु या योजनेची अंमलबजावणी करण्यासाठी जी ऑनलाईन अर्जाची लिंक आहे ती आता कालच शासनाच्या वेबसाईटवर प्रकाशित करण्यात आलेली आहे. शासनाच्या वतीने ऑनलाईन अर्ज कोठे करावा या संदर्भातील लिंक देण्यात आलेली आहे. तुमच्या घरामध्ये अशी एखादी व्यक्ती असेल की जिचे वय पासष्ट वर्ष आहे किंवा पासष्ट वर्षावरील व्यक्ती आहे, तर अशा व्यक्तीचा तुम्ही या लिंकवरती क्लिक करून अर्ज सादर करू शकता. एवढेच नव्हे तर अर्ज ऑनलाईन अर्ज सादर केल्यानंतर एक पी डी एफ तुम्हाला डाउनलोड करायची आहे. त्यानंतर ही पी डी एफ प्रिंट काढून तुम्हाला संबंधित पत्त्यावरती पाठवून द्यायची आहे. ऑनलाईन अर्जाची लिंक, जी आर, त्याच पद्धतीने पी डी एफ अर्ज कोठून डाउनलोड करावा, कोठे पाठवावा, कोणकोणती कागदपत्रे यासोबत सादर करावीत या संदर्भातील संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुमच्या घरातील सदस्यांना देखील या मुख्यमंत्री वयोश्री योजनेचा लाभ मिळेल आणि त्यांच्याही बँक खात्यामध्ये तीन हजार रुपये येतील. अर्ज सुरू झालेले आहेत, लवकर अर्ज सादर करून द्या. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला सगळी माहिती मिळू शकेल. ज्यांचे वय पासष्ट वर्षापेक्षा जास्त आहे अशा ज्येष्ठ नागरिकांच्या बँक खात्यामध्ये तीन हजार रुपये शासन जमा करणार आहे. अर्ज करण्यासाठी लागणारी ऑनलाईन लिंक शासनाच्या वतीने जाहीर करण्यात आली असून हा अर्ज एकदम सोपा आहे. अगदी तुम्ही तुमच्या मोबाईलद्वारे देखील हा अर्ज सादर करू शकता. हा अर्ज केल्यानंतर अजून एका अर्जाची प्रिंट काढून संबंधित पत्त्यावर ही कागदपत्रे तुम्हाला पाठवायची आहेत. ज्येष्ठ नागरिकांना आता मुख्यमंत्री वयोश्री योजना अंतर्गत तीन हजार रुपयाचा लाभ मिळणार असून आता यासाठी ऑनलाईन अर्ज करण्याचे आवाहन शासनाच्या वतीने करण्यात आले आहे. या ठिकाणी तुम्हाला ऑनलाईन अर्जाची लिंक, जी आरची लिंक आणि पी डी एफ स्वरूपातील अर्जाची लिंक अशी सविस्तर माहिती देणार आहे, जेणेकरून तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकाल. ऑनलाईन अर्ज करण्यापूर्वी जाणून घ्या काय आहेत या योजनेची पात्रता. एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी ज्यांचे वय पासष्ट आहे किंवा त्यापेक्षा जास्त आहे असे नागरिक या योजनेसाठी पात्र असणार आहेत. अर्जदार व्यक्तीकडे त्यांचे आधार कार्ड असणं आवश्यक आहे. आधार कार्ड जर नसेल तर कमीत कमी आधार कार्डसाठी अर्ज केलेला असावा आणि त्या संदर्भातील पावती असली तरी अर्ज करता येईल. अर्जदार व्यक्तीकडे आधार कार्ड नसले तरी अर्ज करता येईल, मात्र त्याऐवजी असे डॉक्युमेंट्स पाहिजे ज्याद्वारे त्यांची ओळख पटवता येईल. अर्जदाराचे उत्पन्न दोन लाखाच्या आत असावे याबाबतचे अर्जदाराचे घोषणापत्र आवश्यक राहील. लाभार्थीच्या खात्यामध्ये थेट तीन हजार रुपये जमा केले जाणार आहेत. त्या तीन हजार रुपयामध्ये एक चष्मा, श्रवणयंत्र, tripod, stick wheelchair, folding walker, commode खुर्ची, knee brace, lumbar belt, cervical collar इत्यादीपैकी एक साहित्य खरेदी केल्याचे बिल उपलब्ध करून दिलेल्या पोर्टलवर अपलोड करणं गरजेचं आहे. जर हे साहित्य घेतले नसेल तर ही रक्कम अर्जदाराकडून वसूल करण्यात येईल. आता योजनेसाठी जी कागदपत्र आहेत ते असे आहेत. अर्जदाराचे आधार कार्ड किंवा मतदान कार्ड, राष्ट्रीयकृत बँकेत खाते असलेल्या बँक पासबुकची झेरॉक्स, पासपोर्ट आकाराचे दोन फोटो, उत्पन्नाचा दाखला, उत्पन्नाचे स्वयंघोषणापत्र, साहित्याबाबतचे स्वयंघोषणापत्र ही सर्व कागदपत्रे प्रिंट करून घ्यायचे आहे त्यावर आणि त्यावरती सह्या करायच्या आहे. म्हणजे स्वयंसाक्षांकित केलेले हे कागदपत्र तुम्हाला या अर्जासोबत जोडायचे आहेत. आता मुख्यमंत्री वयोश्री ऑनलाईन अर्ज करण्यासाठी जी प्रोसेस आहे ती कशी आहे बघा. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी शासनाकडून एक लिंक देण्यात आली आहे. सर्वात प्रथम या लिंकवरती क्लिक करा. लिंकवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी मराठी आकडे झालेले आहेत, त्याला इंग्रजीमध्ये करून घ्या, नाहीतर हा फॉर्म ओपन होणार नाही. आता या ठिकाणी हा अर्ज आपण यामध्ये काही बदल करून जे आकडे आहेत ते आपण इंग्रजीमध्ये केलेले आहेत. इंग्रजीमध्ये केल्यामुळं हा फॉर्म या ठिकाणी ओपन झाला. आता लिंकवरती क्लिक करताच या ठिकाणी गुगल फॉर्म ओपन झालेला आहे. आता या फॉर्ममध्ये सविस्तर माहिती आपल्याला सादर करायची आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग महाराष्ट्र शासनाच्या वतीनं हा गुगल फॉर्म या ठिकाणी दिलेला आहे. मुख्यमंत्री वयोश्री योजना या ठिकाणी काही सूचना दिलेल्या आहेत, त्या वाचून घ्या. लाभार्थीला कोणकोणतं साहित्य दिलं जाणार किंवा कोणतं साहित्य तीन हजारामधून खरेदी करायचं आहे या संदर्भातील सविस्तर माहिती या ठिकाणी दिलेली आहे. या ठिकाणी जर अजून थोडं खाली पेजला स्क्रोल केलं तर या ठिकाणी एक लिंक दिलेली आहे. या लिंकवरती क्लिक करताच या ठिकाणी एक पी डी एफ अर्ज आहे जो की तुम्हाला प्रिंट करायचा आहे आणि प्रिंट करून संबंधित ॲड्रेसवर पाठवायचा आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, सहाय्यक आयुक्त समाज कल्याण मुंबई शहर उप मुंबई नगर, मुख्यमंत्री वयोश्री योजनेचा असा हा अर्ज आहे. या ठिकाणी फोटो चिटकवायचा आहे. त्यानंतर अर्जदाराची स्वाक्षरी करायची आहे. अर्जदाराचा मोबाईल क्रमांक आणि अर्जदाराचा आधार क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे. स्थळ टाका, दिनांक टाका. अजून थोडं जर खाली स्क्रोल केलं तर या ठिकाणी एक अजून एक अर्ज आहे, मुख्यमंत्री वयोश्री योजनेकरता करायचा अर्जाचा नमुना. या ठिकाणी लाभार्थीचं नाव, महानगरपालिका प्रभाग, संपूर्ण पत्ता, वय, स्त्री पुरुष तृतीयपंथी अर्जदार जे असेल त्या ठिकाणी टिक करायचा आहे, टाकायचा आहे. जात आणि प्रवर्ग टाकायचा आहे, भ्रमणध्वनी टाकायचा आहे. कौटुंबिक वार्षिक उत्पन्न रक्कम रुपये दोन लाखाच्या आत असावे. उत्पन्न उत्पन्न प्रमाणपत्र या अर्जासोबत जोडायचं आहे. उत्पन्नाचे स्वयंघोषणापत्र आहे किंवा नाही असेल तर आहे करा, नसेल तर नाही करा, असेल तर या ठिकाणी आहे करा आणि ते उत्पन्नाचे पत्र या अर्जासोबत जोडून देणं आवश्यक आहे. आवश्यक उपक्रम साहित्याचं नाव, तुम्हाला कोणतं साहित्य घ्यायचं त्याचं नाव या ठिकाणी टाकायचं आहे. साहित्याची अंदाजित रक्कम टाकायची आहे. वैद्यकीय प्रमाणपत्र आहे का, असेल तर या अर्जासोबत ते जोडायचं आहे. उपकरण साहित्याचं साहित्याबाबतचे दुबार लाभ न घेतलेले स्वयं घोषणापत्र या ठिकाणी जोडायचं आहे. हे सर्व घोषणापत्र या ठिकाणी दिलेले आहे. याच अर्जासोबत खाली जर स्क्रोल केलं तर तुम्हाला दाखवणारच आहे मी, या अर्जासोबतच ते जोडलेलं आहे. तर ते घोषणापत्र या ठिकाणी प्रिंट करून त्यावरती संपूर्ण माहिती भरून सही करून या अर्जासोबत तुम्हाला जोडायचं आहे. त्यानंतर बँकेचे नाव, शाखा, खाते क्रमांक, I F S C code, Aadhaar क्रमांक ही सर्व माहिती भरल्यानंतर पूर्ण नाव टाकायचं अर्जदाराचं आणि या ठिकाणी स्वाक्षरी करायची. आता आवश्यक कागदपत्र जे आहे ते मी अगोदरच सांगितलेली आहेत. आधार कार्ड, मतदान कार्ड, राष्ट्रीयकृत बँकची झेरॉक्स, पासबुकची झेरॉक्स, पासपोर्ट आकाराचे दोन फोटो, उत्पन्नाचा दाखला, उत्पन्नाचे स्वयं घोषणापत्र एक म्हणजे हे खाली दिलेलं आहे ते.
त्याच्यानंतर उपकरण साहित्याबाबतचे दुबार लाभ न घेतलेले स्वयं घोषणापत्र क्रमांक दोन, ते पण याच अर्जामध्ये मी तुम्हाला देणार आहे. शासनाने ओळखपत्र पटवण्यासाठी विहित केलेले अन्य कागदपत्रे, अर्जासोबत जोडलेले कागदपत्रे स्वयं साक्षांकित असावे. सदर उपकरणे खरेदी करण्यासाठी वैद्यकीय प्रमाणपत्र असल्याबाबत असल्यास या अर्जासोबत जोडायचं आहे. मी हे व्हिडिओच्या अगोदरच तुम्हाला या ठिकाणी सांगितलेलं आहे. चष्मा, श्रवणयंत्र, tripod, stick, wheelchair, folding walker, commode खुर्ची, brace, lumbar belt, cervical collar इत्यादी. हे स्वयं घोषणापत्र आहे एक आणि हे स्वयं घोषणापत्र आहे दोन. हे दोन्ही स्वयं घोषणापत्र संपूर्ण माहिती यामध्ये भरून द्या, प्रिंट करा, याला स्वयं साक्षांकित करा म्हणजे स्वतःची सह्या करा आणि या अर्जासोबत तुम्हाला सादर करायचा आहे. आता हा अर्ज सादर कुठे करायचा, तर या ठिकाणी स्पष्ट सूचना दिलेली बघा. मुख्यमंत्री वयोश्री योजनेच्या अर्जाची प्रत प्राप्त करून घेण्याकरता खालील दिलेल्या लिंकवरती क्लिक करावे. अर्ज डाउनलोड करून सर्व सहपत्रांच्या साक्षांकित प्रतीसह पोस्टाने, कुरिअरने सहाय्यक आयुक्त समाज कल्याण मुंबई शहर ऑब्लिक मुंबई उपनगर यांच्या कार्यालयाकरता खालील पत्त्यावर पाठवण्यात यावा. या ठिकाणी पत्ता दिलेला आहे. नवीन प्रशासकीय इमारत, चौथा मजला, आर सी चेंबूरकर मार्ग, चेंबूर, मुंबई चार शून्य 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 सात एक या पत्त्यावरती आता हा जो पी डी एफ अर्ज आहे तो संपूर्ण माहिती भरलेला पाठवून द्यावा, तरच तुम्हाला या योजनेचा लाभ मिळेल. तुमच्या बँक खात्यामध्ये तीन हजार रुपये जमा होतील. तर मित्रांनो, ही तर झाली ऑफलाईन अर्जामधील माहिती. आता जाणून घेऊयात ऑनलाईन अर्जामध्ये कोणत्या प्रकारची माहिती तुम्हाला या या ठिकाणी सादर करायची आहे. या ठिकाणी लाभार्थीचं नाव तुम्हाला टाकायचं आहे, टाईप करायचं आहे. त्यानंतर जिल्हा निवडायचा आहे, महानगरपालिका प्रभाग निवडायचा आहे, संपूर्ण पत्ता पिनकोडसोबत या ठिकाणी टाकायचा आहे, टाईप करायचा आहे. त्यानंतर जन्मतारीख या ठिकाणी टाका, वय वय टाका, लिंग दिलेल्या पर्यायामधून सिलेक्ट करा, जात आणि प्रवर्ग टाका, भ्रमणध्वनी क्रमांक टाका, ईमेल I D टाका, लाभार्थीच्या पात्रतेचे जे निकष आहेत तर तो पर्याय या ठिकाणी तुम्हाला निवडायचा आहे, होय किंवा नाही. त्यानंतर आधार कार्ड असणे आवश्यक आहे, आहे नाही, दोन पर्याय दोन पर्याय या ठिकाणी दिलेले आहे. त्यानंतर लाभार्थीचे कौटुंबिक वार्षिक उत्पन्न दोन लाखाच्या आत असावे, या ठिकाणी आहे किंवा नाही असे दोन पर्याय ते निवडायचे आहे. त्यानंतर सदर व्यक्तीने मागील तीन वर्षात स्थानिक स्वराज्य संस्था आणि सरकारद्वारे नियंत्रित सार्वजनिक उपक्रमासहित कोणत्याही सरकारी स्रोतांकडून तेच उपकरण विनामूल्य प्राप्त केले नसावे. या ठिकाणी पर्याय दिलेला आहे, प्राप्त केलेले आहे किंवा प्राप्त केले नाही, तर एक पर्याय या ठिकाणी निवडायचा आहे. त्यानंतर आहे बँक खाते आधारशी संलग्न असणे अनिवार्य आहे, पर्याय आहेत आहे नाही, या ठिकाणी जो पर्याय आहे तो निवडा. राष्ट्रीयकृत बँकेची बँक पासबुक झेरॉक्स या ठिकाणी आहे नाही, या ठिकाणी आपण आहे निवडणार आहोत. त्यानंतर उपकरण साहित्याबाबतचे म्हणजेच दुबार लाभ न घेतलेले स्वयं घोषणापत्र या ठिकाणी आपल्याला निवडायचे आहे आहे. आत्ताच तुम्हाला या ठिकाणी मी स्वयं घोषणापत्र दाखवलेले, स्वयं घोषणापत्र एक आणि स्वयं घोषणापत्र दोन. सदर उपकरणे प्राप्त करून घेण्याकरता संबंधित उपकरणाबाबतचे वैद्यकीय प्रमाणपत्र या ठिकाणी जोडायचं आहे. शासनाने ओळखपत्र पटवण्यासाठी विहित केलेली अन्य कागदपत्रे जर असतील तर ती या ठिकाणी आहे म्हणून निवडा आणि ती अर्जासोबत जोडून द्या. उपकरण साहित्याचं नाव या ठिकाणी टाका, साहित्याची अंदाजित रक्कम टाका, बँकेचं नाव टाका, शाखा टाका, खाते क्रमांक टाका, I F S C code टाका आणि आधार क्रमांक टाका. सर्व माहिती व्यवस्थित भरल्यानंतर सबमिट या बटनावरती क्लिक करून अर्ज सादर करून द्या. तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपण या ठिकाणी मुख्यमंत्री वयोश्री योजना अंतर्गत ऑफलाईन अर्ज, ऑनलाईन अर्ज दोन्ही अर्ज संदर्भातील सविस्तर माहिती जाणून घेतलेली आहे. तुमच्या घरामध्ये जर पासष्ट वर्षावरील जर व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीचा अशा पद्धतीने तुम्हाला ऑनलाईन अर्ज सादर करायचा आहे. ऑनलाईन अर्ज सादर केल्यानंतर ऑफलाईन अर्ज डाउनलोड करायचा आहे, त्यामध्ये हाताने माहिती भरायची आहे, प्रिंट काढायची आहे, त्या जी कागदपत्रे आहे ती साक्षांकित करायची आहे आणि दिलेल्या पत्त्यावरती तो अर्ज पाठवून द्यायचा आहे. धन्यवाद.